नमस्कार, Bless All Reiki healing चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. रेकी कशी अस्तित्वात आली? रेकीच्या इतिहासाची सुरुवात होते ती रेकीचे फाउंडर डॉक्टर मिकाओ उसुई यांच्यापासून. त्यांना जापनीजमध्ये उसुई सेन्सेई असेही म्हणत. सेन्सेई म्हणजे टीचर. आपल्याकडे जसं आपण टीचर किंवा गुरु म्हणतो तसं जापनीजमध्ये सेन्सेई हा शब्द वापरला जातो. डॉक्टर मिकाओ उसुई यांचा जन्म जपानमध्ये एका सधन अशा बुद्धिस्ट कुटुंबामध्ये झाला. लहानपणी डॉक्टर मिकाओ उसुई हे बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीमध्ये शिकले. तिथे ते मार्शल आर्ट आणि त्यासारख्या इतर अनेक कलासुद्धा शिकले. पण संपूर्ण विद्यार्थी दशेमध्ये त्यांना मेडिसिन, हिलिंग आणि थिओलॉजी या विषयांमध्ये जास्त इंटरेस्ट होता आणि त्यांची ही आवडच त्यांना पुढे रेकी हिलिंगपर्यंत घेऊन गेली. ते पहिल्यापासून अशा एका हिलिंग मेथडच्या शोधात होते की जी कुठल्याही संप्रदायाशी, कुठल्याही कास्टशी किंवा कुठल्याही देवीदेवतांशी संबंधित नाही आहे आणि जी कुणीही सहजपणे आत्मसात करू शकेल आणि त्याचा समाजाला फायदा होऊ शकेल. असे सांगितले जाते की डॉक्टर मिकाओ उसुई हे दोशिशा युनिव्हर्सिटीत क्योटोमध्ये एका ख्रिश्चन स्कूलचे प्रिन्सिपल होते. तेथील एका विद्यार्थ्याच्या प्रश्नामुळे त्यांना जीसस क्राईस्टच्या हस्तस्पर्शाने हिलिंग करण्याच्या विद्येसंबंधी अभ्यास करण्याची प्रेरणा मिळाली. त्यासाठी ते जीसस क्राईस्टचा अभ्यास करण्यासाठी शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये गेले. तिथे त्यांनी 7 वर्ष शिक्षण घेतलं आणि थिओलॉजीमध्ये त्यांनी पदवी घेतली. हिलिंग संबंधी माहिती मिळवण्यासाठी त्यांना या डिग्रीचा खूप उपयोग झाला. पुढे ते हिलिंग संबंधी माहिती मिळवण्यासाठी भारतामध्ये आले आणि त्यांनी भारतातसुद्धा खूप संशोधन केलं. इथे त्यांनी अनेक ग्रंथांचा अभ्यास केला. त्यांना इथे कमलसूत्र या नावाचा एक ग्रंथ मिळाला की जो संस्कृतमध्ये होता आणि जो हस्तस्पर्शाविषयी माहिती देणारा ग्रंथ होता. पण त्यांना संस्कृत येत नव्हतं, त्यामुळे त्यांनी संस्कृतचा पण अभ्यास चालू केला आणि कमलसूत्र या ग्रंथाचा त्यांनी खोलवर अभ्यास केला. या ग्रंथातील हिलिंग संबंधीची माहिती त्यांनी समजून घेतली. ही जी माहिती होती ही बुद्धाच्या हिलिंग संबंधी होती. या पुस्तकाचे एका इंग्लिश लेखकाने the healing Buddha या नावाने इंग्लिश ट्रान्सलेशन केलं आहे आणि हे पुस्तक आज घडीला अवेलेबल आहे. कमलसूत्र या पुस्तकाचा पूर्ण इसेन्स जरी या पुस्तकात उतरला नसला आणि काही पॉईंट्स मिस झालेले असले तरी हिलर्सला जेवढं ज्ञान अपेक्षित आहे किंवा आवश्यक आहे तेवढं या पुस्तकामध्ये नक्कीच आहे. त्यावरून हिलर लोकांना एक अनुभव येतो की सुप्रीम हिलर लॉर्ड बुद्धा हा अजूनही हिलरला मदतीचा आणि गायडन्सचा हात देण्यासाठी आजही उपलब्ध आहे. मास्टर उसुईंनी रेकी हिलिंगचा जो काही फॉर्म्युला किंवा मेथड तयार केलेली आहे ती लॉर्ड बुद्धाच्या शिकवणुकीमधूनच केलेली आहे. डॉक्टर उसुईंनी हिलिंग सिस्टीमचा स्टडी करण्यासाठी खूप प्रवास केला, खूप वाचन केलं, अनेक प्रकारच्या हिलिंग सिस्टीम्सवर रिसर्च देखील केला आणि हे करताना त्यांनी अनेक प्रकारच्या नोकऱ्या केल्या, जसे की मिशनरी समाजसेवक, गार्ड, रिपोर्टर आणि शेवटी ते बुद्धिस्ट मॉन्क म्हणून एका मॉनेस्ट्रीमध्ये राहू लागले. आणि याच दिवसात त्यांनी माउंट कुरियामा या पर्वतावर 21 दिवस मेडिटेशन केलं. या मेडिटेशनमध्ये 21व्या दिवशी त्यांना जो अद्भुत अनुभव आला त्यामुळे त्यांचं पूर्ण लाईफ चेंज झालं आणि त्यांना त्यांचा लाईफ पर्पज मिळाला. 21व्या दिवशी त्यांना आकाशामधून एक तेजस्वी गोळा त्यांच्या दिशेने येताना दिसला आणि तो अतिशय वेगाने तो गोळा त्यांच्या दिशेने येऊन त्यांच्या कपाळावर म्हणजेच आज्ञाचक्रावर आदळला आणि त्याच क्षणी ते समाधी अवस्थेत गेले. या अवस्थेत त्यांना प्राचीन संस्कृत सिम्बॉल्स त्यांच्या अर्थासहित दिसले आणि ज्या गोष्टीसाठी ते इतके वर्ष स्ट्रगल करत होते ती गोष्ट त्यांना हस्तगत झाली. त्यांच्या पूर्ण कष्टाचं चीज झालं. त्यांना यावेळी एक प्रकारे स्पिरिच्युअल अवेकनिंग झालं असं म्हणतात आणि या ज्ञानामधूनच उसुई रेकीचा जन्म झाला. या स्पिरिच्युअल अवेकनिंगनंतर त्यांनी क्योटो शहरामध्ये एक रेकी क्लिनिक चालू केलं, जिथं रेकी हिलिंग आणि रेकी टीचिंग या गोष्टी केल्या जात असत. ही रेकी हिलिंगची मेथड डॉक्टर उसुईंनी डेव्हलप केली, त्यामुळे या हिलिंगच्या मेथडला उसुई रेकी असं नाव पडलं. डॉक्टर उसुईंनी त्यांच्या लाईफटाईममध्ये अनेक रेकी मास्टर्स तयार केले. त्यातील एक रेकी मास्टर म्हणजे नेव्ही ऑफिसर डॉक्टर चुजिरो हयाशी. ते रेकी मास्टर झाल्यानंतर त्यांनी टोकियोमध्ये स्वतःचं रेकी क्लिनिक चालू केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिलिंगला आणि रेकी टीचिंगला सुरुवात केली. डॉक्टर हयाशी यांनी उसुई रेकीला योग्य प्रकारे डेव्हलप केलं, अट्युनमेंट सिस्टीम डेव्हलप केल्या, त्याच्या लेव्हल्स डेव्हलप केल्या. त्यांनी तयार केलेल्या अनेक रेकी मास्टर्सपैकी मिसेस तकाता या जापनीज अमेरिकन लेडी होत्या. ॲक्च्युली मॅडम तकाता या कॅन्सरसहित अनेक व्याधींनी ग्रस्त होऊन डॉक्टर हयाशी यांच्याकडे हिलिंगसाठी म्हणून आल्या होत्या आणि डॉक्टर हयाशींच्या हिलिंगमुळे त्यांना पूर्णपणे आराम मिळाला आणि संपूर्ण स्वास्थ्याचा लाभ झाला. त्यामुळे डॉक्टर तकातांचा हिलिंगवर पूर्ण विश्वास बसला आणि त्यांनीसुद्धा डॉक्टर हयाशी यांच्याकडनं रेकी शिकून त्या रेकी मास्टर झाल्या आणि त्यांनी पुढे अमेरिकेमध्ये रेकीचा मोठ्या प्रमाणावर प्रसार केला. अमेरिकेत त्यांनी 22 रेकी मास्टर्स तयार केले. त्यापैकीच एका रेकी मास्टरचा इंडियामध्ये प्रवास झाला आणि त्यांच्या थ्रू इंडियामध्ये रेकीचा प्रवेश झाला. अशा प्रकारे रेकी भारतासहित इतर अनेक देशांमध्ये पोहोचली आणि हळूहळू रेकीसंबंधी लोकांचं कुतूहल जागृत व्हायला लागलं. रेकीचं सामर्थ्य देखील लोकांच्या लक्षात येऊ लागलं. आज अमेरिकेमध्ये अनेक हॉस्पिटल्समध्ये औषधोपचाराबरोबरच रेकी थेरपीसुद्धा दिली जाते आणि अनेक डॉक्टर्स यामध्ये पुढे आहेत. त्यामुळे पेशंट्सना मेडिसिनचे, ऑपरेशनचे साईड इफेक्ट्स न होता हिलिंग अतिशय फास्ट होतं. अशा प्रकारे मास्टर मिकाओ उसुई यांनी रेकी डेव्हलप करून संपूर्ण जगावर एक प्रकारे खूप मोठे उपकार करून ठेवलेले आहेत आणि त्यासाठी आपण नेहमी त्यांच्याशी कृतज्ञ राहिलं पाहिजे. डॉक्टर उसुईंना त्रिवार वंदन. धन्यवाद.